तर रामकृष्ण मंडळी, नर्मदे हर. आम्ही आज नीलकंठेश्वर महादेव मंदिर इथं बारा वाजताच पोहोचलो, पण तब्येत बरी नव्हती तर आम्ही इथंच थांबलो. तर पहा, दान कशाला म्हणतात. या मंदिरामध्ये येऊन हे दादा म्हणजे ते राणा नाव आहे यांचं, गाडी घेऊन आले आणि सगळ्यांना कंबल, सॉक्स, जे जरूरतमंद तुम्हाला सामान पाहिजे ते सगळं आता नर्मदा परिक्रमावासियांना देत आहेत. आणि त्यांना म्हटलं एक फोटो काढून घ्या तुमच्यासाठी, तर ते म्हणतात नाही, आम्ही काही फोटो फोटो काढत नाही, दान हे देणारं सगळं मैया पाहते. वा, नर्मदे हर.
नर्मदे.
कंबल किसको चाहिए कंबल?